MahitiBazaar व्हॉट्सअप न्यूज अलर्ट, तुमच्या व्यवसायासाठी माहितीचा भरोसेमंद साथी. नमस्कार. तुम्ही ई-सेवा व्यवसायात असाल तर तुम्हाला तुमच्या ग्राहकांना सेवा आणि योजनांची नवनवीन माहिती सतत देत राहावी लागते. त्यासाठी तुम्हाला अपडेटेड राहणं आवश्यक आहे. पण या सेवांमध्ये सतत बदल होत असतात. उदाहरणार्थ, नुकतीच सुरू झालेली लाडकी बहीण योजना. योजना सुरू झाल्यानंतर त्यामध्ये अनेक बदल करण्यात आले. त्याचप्रमाणे त्याच्या नियमांमध्येही अनेक बदल करण्यात आले. अशा वेळेला जेव्हा ग्राहक तुम्हाला कॉल करतात तेव्हा तुमच्याकडे त्याची सविस्तर माहिती नसल्यामुळे तपासून बघतो, नंतर सांगतो अशी उत्तरं तुम्हाला तुमच्या ग्राहकांना द्यावी लागतात आणि हाच तुमच्या व्यवसायातला मोठा अडथळा ठरू शकतो. यावर उपाय काय? उपाय एकच, MahitiBazaar व्हॉट्सअप न्यूज अलर्ट. MahitiBazaar व्हॉट्सअप न्यूज अलर्टचे फायदे काय आहेत? तुम्हाला प्रत्येक नवीन अपडेट वेळेवर मिळते. ग्राहकांनी तुमच्याकडे कोणताही प्रश्न घेऊन येण्याआधीच तुम्हाला प्रत्येक नवीन योजना, त्यासाठीचे नवीन बदललेले नियम, त्याचप्रमाणे आवश्यक कागदपत्रे इत्यादी सर्व माहिती व्हॉट्सअपद्वारे रोज न चुकता मिळते. सर्व्हिसची अनोखी पद्धत. प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रसारित होणाऱ्या प्रत्येक वृत्तपत्रातील तुमच्या कामाशी संबंधित माहिती आम्ही शोधून काढतो. त्याच्या इमेजेस बनवून व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला रोज न चुकता पाठवतो. त्यामुळे तुम्हाला कोणतीही शोधाशोध न करता एका क्लिकद्वारे सगळी माहिती वेळीच मिळते. सोशल मीडियापेक्षाही प्रभावी. वृत्तपत्राद्वारे दिली जाणाऱ्या माहितीची विश्वसनीयता आणि सखोलता ही सोशल मीडियापेक्षा नक्कीच प्रभावी आहे. त्यामुळे जुन्याच पद्धतीला नवीन स्वरूप देत MahitiBazaar व्हॉट्सअप अलर्ट हे आम्ही सुरू केले आहे. सोपे आणि प्रभावी. या अलर्टच्या माध्यमातून तुम्ही नेहमी अपडेटेड राहू शकता. तुम्हाला केवळ माहिती वाचायची आणि तुमचा व्यवसाय योग्य दिशेने पुढे न्यायचा आहे. MahitiBazaar व्हॉट्सअप न्यूज अलर्ट ही एक अशी सेवा आहे जी तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही. माहितीच्या बाजारामध्ये वेगळं दिसायचं असेल तर माहिती बाजार तुमच्या सोबत आहे. MahitiBazaar व्हॉट्सअप न्यूज अलर्ट आजच सुरू करा आणि माहितीच्या महासागरातले दिशादर्शक होकायंत्र बना. MahitiBazaar व्हॉट्सअप न्यूज अलर्ट मिळवण्याकरता तुमच्या मोबाईलमध्ये 8149202102 हा नंबर सेव्ह असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे माहिती बाजारचे वेब लॉग इन ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. तुम्हाला हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे. त्यानंतर तुमच्या नंबरवरून आमच्या नंबरवरती तुम्हाला हाय असा मेसेज करायचा आहे आणि सोबतच तुमचे माहिती बाजारचे युजर ID आणि युजर नेम आम्हाला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती डेलीचे MahitiBazaar व्हॉट्सअप न्यूज अलर्ट चालू होतील. जर तुमचं MahitiBazaar web log in active असून देखील तुम्हाला माहिती बाजारचे न्यूज अलर्ट मिळत नसतील तर तुम्ही आमच्या सपोर्ट टीमला कॉन्टॅक्ट करा. तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.